नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील आजचे प्रमुख बाजार समितीचे कांदा बाजारभाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक होती 5572 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक होती 590 क्विंटलची, किमान दर भेटला 1400 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये, सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक होती 1104 क्विंटलची, किमान दर भेटला 1700 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक होती 13,769 क्विंटलची, किमान दर भेटला 1200 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये, सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. बाजार समिती सातारा, आवक होती 120 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक होती 31,531 क्विंटलची, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 3600 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. बाजार समिती लासलगाव, आवक होती 22,811 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3401 रुपया, सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. बाजार समिती जळगाव, आवक होती 1926 क्विंटलची, किमान दर भेटला 675 रुपये, कमाल दर होता 2737 रुपये, सर्वसाधारण दर होता 1650 रुपये. बाजार समिती चांदवड, आवक होती 10,200 क्विंटलची, किमान दर भेटला 1125 रुपये, कमाल दर होता 3132 रुपये, सर्वसाधारण दर होता 2450 रुपये. अशा प्रकारे आज महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव होते. आपण चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.